नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बारामतीत सायली हिल या ठिकाणी जो गणपती मंदिर आहे त्या गणपती मंदिरात आपण इथं आलेलो आहोत. आज आहे गणेश जन्म आणि गणेश जन्मामुळं या ठिकाणी मोठा कार्यक्रम चाललेला आहे. तर आपण आता आतमध्ये जाणार आहोत. आज गर्दी खूप आहे कारण गणेश जन्म आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया.
आपण आता आतमध्ये चाललो आहे आणि एक या मंदिराच्या गेटमधून जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा प्रवेश केल्यानंतर याच बाजूला चप्पल काढली जाते. आपण तिथं आता चप्पल काढणार आहोत आणि समोर तुम्हाला दिसत असेल सुंदर पद्धतीचा असणारा कारंजा खूप सुंदर दिसतोय आणि त्याचं पाणी बघा, खूप सुंदर पाणी आहे. तर आपण आता आतमध्ये जाणार आहोत. आज आहे गणेश जन्म, गणेश जयंती आणि मी चाललो आहे, एकटाच आहे आज. ऊन भरपूर आहे. तर आपण आता थोडी कारंजाची शूटिंग घेऊया. जो कारंजा आहे त्या कारंजाची आपण शूटिंग घेऊ आणि पुढे जाऊया. आणि आज गणेश जन्म असल्यामुळे या ठिकाणी भरपूर आज गर्दी झालेली आहे आणि आपण पण आतमध्ये जाणार आहोत. आज या ठिकाणी पाळणा बांधलेला आहे आणि पाळणा पण काही स्त्रिया म्हणणार आहेत, तर आपण ते तिथे जाऊन ऐकणार आहोत, त्याचा व्हिडिओ शूट करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर काही माझ्या या चॅनलवरती काही कोणी नवीन असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरायचं नाही. तर मित्रांनो, समोर दिसणारा हा जो कारंजा आहे खूप सुंदर दिसतोय. बारामतीच्या या पेन्सिल चौक हॉटेल सिटीन या भागाच्या एकदम जवळ असणारं हे जे मंदिर आहे गणपतीचं ते खूप सुंदर मंदिर आहे, जुनं मंदिर आहे. आणि समोरचं दृश्य, त्याच्या मंदिराच्या समोर असणारं जे वातावरण निर्मित आहे ते एकदम छान आहे आणि मंदिर पण खूप सुसज्ज आहे. तर आता आपण चाललो आहे, हळूहळू पुढे जाऊया. पण एक लक्षात ठेवा, मंदिरामध्ये आल्यानंतर या मंदिराचं पावित्र्य कसं राखायचं हे आपल्या हातात असतं. त्याप्रमाणे आपण व्यवस्थित मंदिराचं पावित्र्य राखलं पाहिजे आणि तसं आपण या ठिकाणी राहिलं पाहिजे. जेव्हा आपण मंदिराच्या या आतमध्ये प्रवेश कराल तेव्हा या ठिकाणी आपल्याला पाय धुवून आतमध्ये जायचे. या ठिकाणी चांगली सोय केलेली आहे. पाय धुवून आपण आतमध्ये जायचे. मी पण पाय धुणार आहे, पाय त्या पाण्यामध्ये बुडवणार आहे आणि पुढे जाणार आहे. चला, पाय धुतले आणि मी पुढे गेलो आहे. तर मित्रांनो, एक तुम्हाला मी दाखवतो की मंदिर खूप सुसज्ज आहे. आज गणेश जन्म असल्यामुळं मंदिर इतकं सजवलं आहे, आतल्या बाजूनं सगळं छान केलं आहे आणि शेजारी सगळी रांगरंगोटी केलेली आहे. रंगोळी इतकी छान मुलींनी काढलेली आहे, तुम्हाला मी दाखवतो आता. ही रांगोळी बघा, इतकी सुंदर पद्धतीची या मुलींनी रांगोळी काढलेली आहे. आणि हीच रांगोळी बघितल्यानंतर लक्षात येईल की पूर्ण जमिनीवरती रांगोळी काढलेली आहे, म्हणजे किती वेळ त्यांचा गेला असेल. शंकराचं चित्र आहे, यमुना गंगा सरस्वती तीन नद्यांचा संगम इथं दाखवलेला आहे. म्हणजे रांगोळी बनवणारा, रांगोळी काढणारे ज्या काही मुली आहेत त्यांना शाबासकी दिली पाहिजे. त्यांनी कुठलंही काही न घेता त्यांनी स्वतःची कला इथं सादर केलेली आहे. आणि आजच्या या गणेश जन्माच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांनी समोर ही रांगोळी काढलेली आहे. आपण आता आतमध्ये जाणार आहोत. हळूहळू आपण व्हिडिओ शूट करत करत पुढे चालतोय आणि आपण आलोय या ठिकाणी. तर भरपूर लेडीज या ठिकाणी आहेत वरती आणि जेंट्स पण आहेत. या ठिकाणी गणेश जन्म असल्यामुळे फुलं वाटत आहेत. ज्यावेळेस बरोबर जेव्हा आपल्याला सर्व त्यातून पुजारी सांगतील फुलं टाका, त्यावेळेस सगळ्यांनी आपण फुलं टाकायची आहेत. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी फुलं घेतलेली आहेत आणि सर्व स्त्रियांचा मुखामधून एकच गजर येतोय, मोरिया रे बाप्पा मोरिया रे, असा गजर त्यांच्या कानामधून आपल्या कानामध्ये घुमतोय आणि त्यांच्या मुखामधून तो स्वर निघतोय. आपण आता हळूहळू पुढे जाणार आहोत. मंदिराची रचना, मंदिराचं बांधकाम खूप सुसज्ज आहे. मित्रांनो, शेजारी असणारी सुंदर झाडी आणि मध्ये असणारं हे मंदिर दिसायला इतकं छान दिसतंय. एकदा या ठिकाणी अवश्य भेट द्या. ज्यावेळेस आपण बारामतीमध्ये याल तेव्हा हॉटेल सिटीन या ठिकाणी उतरा आणि हॉटेल सिटीनपासून बारामती क्लब या ठिकाणी या आणि बारामती क्लबपासून अवघे काही अंतरावरच असणारं हे गणपतीचं मंदिर आपल्याला दर्शनासाठी खूप जवळ आहे. तेव्हा आपण आलात तर खूप बरं होईल. आणि या ठिकाणी आता पाळण्याला सुरुवात झालेली आहे. सर्व स्त्रिया पाळणा आता बांधतायत.
झालं झालं झालं. Sorry sorry.
नंतर काय फोटो देतो मी तुला फोटो.
चला तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. चला तर परत एकदा सांगतो तुम्हाला, गुड बाय.